नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. त्याप्रसंगी मंगरुळपीर शहरातील पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच इतर पदाधिकारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व पुष्प अर्पण करून सर्वांनी अभिवादन केले. त्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ व हार अर्पण करून स्वागत करण्यात आले आहे.
नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर शहरामध्ये आहोत आणि आज विश्वविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केल्या जात आहे. आणि या ठिकाणी जे काही पदाधिकारी आहेत किंवा वाशिमवरून ॲडव्होकेट गायकवाड मॅडम आपल्या इथं,
बनसोडे मॅडम.
ॲडव्होकेट बनसोडे मॅडम आपल्या इथं उपस्थित झालेले आहेत. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संपूर्ण जगामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केल्या जाते. परंतु आपण जी जयंती साजरी करतो किंवा जे समाज सुधारक आहेत, तर यांच्या आपण काय प्रेरणा घेतल्या पाहिजे किंवा काय आपण विचार घेतले पाहिजे, आपण ते मॅडमशी चर्चा करूया आणि त्यांना आपण ते विचारून घेऊया. मॅडम नमस्कार, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली जाते.
परिचय परिचय घ्या पहिले.
परिवर्तन कशा प्रकारे साजरी केली पाहिजे, काय वाटतं?
नक्कीच मला असं वाटतं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या आणि जे काही समाज परिवर्तनासाठी ज्यांनी साहित्य लिहिलेलं आहे, त्या साहित्याचा परिपूर्ण अभ्यास करून त्या स्वतः आचरणात आणणं खूप महत्त्वाचं आहे.
मॅडमचं म्हणणं असं आहे, तर अण्णाभाऊ साठेंचं जे काही साहित्य आहे, त्यांनी खूप काही कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, खूप काही असे संग्रह लिहिले आहेत. अण्णाभाऊ साठेंचं रशियामध्ये त्यांनी त्यावेळेस पोवाडा वगैरे गायलेला होता, परंतु खरं जे साहित्य आहे ते समाजापर्यंत पोहोचलंय का, हा इथं प्रश्न निर्माण होतोय. आणि जे काही अण्णाभाऊ साठे असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा शिवाजी महाराज असतील, हे जे महापुरुष आहेत, आपण या महापुरुषांच्या पुण्यतिथ्या आणि जयंत्या दरवर्षी साजऱ्या करतो आपण सर्वजण, परंतु त्यांचे जे विचार आहेत ते त्यांचे प्रगल्भ विचार आपण कुठेतरी आचरणात आणले पाहिजे, हे मॅडम सांगतात आणि अगदी खरं आहे. किंवा आपण भारताचे लोकशाहीचे जे चार आधारस्तंभ आहेत, तर त्या चार आधारस्तंभापैकी आपला समाज किंवा आपले बांधव कुठे आहेत हा आपण विचार केला पाहिजे. आणखी काही तुम्हाला बोलायचं मॅडम? आणखी काही संदेश द्यायचा आहे तुम्हाला?
मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आपल्या समाजाला सध्या तरी शिक्षणाची खूप गरज आहे. अजूनही आपण पाहतो तर जगाच्या प्रमाणे आपला समाज हा भरपूर मोठा आहे, पण शिक्षणाचे जे प्रमाण आहे ते खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्या मुलांना बाकी फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यापेक्षा शिक्षणाचं महत्त्व देऊन शिकवणं हे खूप गरजेचं आहे.
नाही, पहिले घेतलेला आहे ना.
ठीक आहे.
ते पहिले याच्यात गेला.
मॅडमचं म्हणणं असं आहे का, इतर गोष्टीकडे लक्ष दिल्यापेक्षा किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रोव्हाइड केल्यापेक्षा शिक्षण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे तो मूलमंत्र आणि जे शिक्षणाचं महत्त्व आहे, आज आपण लहान मुलांना नको त्या गोष्टीकडे आपण जाण्यासाठी त्यांना परावृत्त करतो किंवा त्यांच्याकडे आपण लक्ष देत नाही, परंतु अण्णाभाऊ साठे यांचं जे साहित्य आहे तर ते साहित्य आपण कुठेतरी वाचलं पाहिजे किंवा त्यांची जे छोटी छोटी पुस्तकं आहेत तर त्यांच्या ज्या कादंबऱ्या आहेत आपण त्या मुलांना आणून दिल्या पाहिजे आणि त्या साहित्यातून जे काही बोध होईल आणि त्या बोधामधून एक नवीन समाज इथे घडेल, हेच एवढं या ठिकाणी मॅडम आणि सर्व सांगू इच्छितात. आणि या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव आहेत, मुख्य संपादक आहेत, तर त्यांच्या पण आपण प्रतिक्रिया घेणार आहोत, तर ते पण आपल्याला काय प्रतिक्रिया देतात आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगणार तुम्ही? आपण आता दरवर्षी अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करतो, बरोबर आहे? आपण एक ढोल ताशे काय जे असेल ते आपण लावतो, पण खरी जयंती कशी साजरी केली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
या ठिकाणी आता आपण बघितलं तर जेमतेम सर्वच समाजामध्ये आपापल्या महामानवांचे थाटामाटात जयंत्या साजऱ्या केल्या जातात. त्यांच्या पुण्यतिथी देखील अभिवादन करून, त्यांच्या पावनस्मृतीस अभिवादन करून त्या देखील साजऱ्या केल्या जातात. त्याचप्रमाणे आपण आज इतर समाजाचा बोध घेऊन आपला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा 104वा जयंती उत्साह सोहळा हा कशा प्रकारे साजरा होईल हे या ठिकाणी लहुजी सेवा दलाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी याचं सर्व चिंतन केलेलं आहे आणि त्याचं चिंतन करूनच या ठिकाणी हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा 104वा जयंती सोहळा साजरा होत आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साजरा होत आहे. याआधी मान्यवरांच्या हस्ते पूजन वगैरे झाले.
पत्रकार मित्र आहेत प्रशांत भाऊ तायडे यांनी एक खूप चांगल्या प्रकारे असा समाज बांधवांना आणि सर्व जे काही बांधव असतील त्यांना एक असा संदेश दिलेला आहे, कोणीही व्यसनाकडे न वळता आपण शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे आणि शिक्षणातूनच एक प्रगल्भ व्यक्ती आणि एक बुद्धिमान व्यक्ती घडतो आणि तो समाजासाठी काहीतरी करू शकतो, एवढेच या ठिकाणी ते सांगू इच्छितात. परत एकदा जगविख्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी अभिवादन करतो. वाशिम जिल्हा, मंगरूळपीर, जनता न्यूज.